मित्रांनो, गणपती बाप्पांना आम्ही विसर्जन करायला गाणी गात नाचत घेऊन जातो आम्ही. इथे सर्व वाडीतले गणपती एकत्र होऊन आम्ही नदीवर जातो.
गण छाया असू दे हेच माझ मागन. हा मार ना का तुला पाहिजे.
ए बाई, थांबे बाई. हा बोला. ओ निलेश काका, इथे या.
बाप्पा चालले मंद कपाळी केशरी गंध. बाप्पा चालले मंद कपाळी केशरी गंध. कपाळी केशरी गंध गणेशा तुझा मला चंद. कपाळी केशरी गंध गणेशा तुझा मला चंद. पायी हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. पायी हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. गणपती बाप्पा हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
होय.
ते ये ये ना जरा जरा.
गणपती चालले गावाला, चैन पडे ना मला.
देवा काय मागू मागन.
जाऊया. जा ना आज जा आता मी व्हिडिओ करतोय. ही बघ. आणि मला छत्री लागेल. पण पोरी नाही होत, देविका वगैरे गेली.
ही सर्व मंडळी सुखी असू दे, माझ मागन, हेच माझ मागन र देवा, हेच माझ मागन.
मंडळी सुखी असू दे, हेच माझ मागणं, हेच माझ मागणं रे देवा, हेच माझ मागणं.
हे सर्व मंडळी सुखी असू दे, हेच माझ मागन, माझ मागन देवा, हेच माझ मागन.
मदत नाचायला चालू कर तू पण. ए, वहिनी, तू मदत नाच चालू कर.
हम्म. बाय जरा बाजूला.
तो काय संध्याकाळी कचरा भरून काढतोय बघ. हा बघ, हे. काल संध्याकाळी नव्हता ना.
हे कटेवरी कर कटेवरी, हे कटेवरी कर कटेवरी, हे विठ्ठल.
काका, काका, जरा जरा जरा.
इथून खाली छोटी वाट असल्यामुळे सर्व लाईनीमध्ये गणपती खालती उतरतात बघा. मागून आई गौराई देवी बघा. गणपती बाप्पांना विसर्जन करताना सर्व भक्त जेवढे आनंदात असतात तेवढेच दुःखी पण असतात की आपले बाप्पा आपल्या घरी चालले आहेत. गणपती बाप्पा घरामध्ये असताना सर्व लोक सर्व दुःख विसरून गणपती बाप्पांच्या सेवेलाच असतात. खरंच गणपती बाप्पा घरात असेपर्यंत जो आनंद आहे तो खूपच छान आनंद आहे. गणपती बाप्पा मोरया. पुढल्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पांना नदीवरती आणून त्यांची पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य दाखवला जातो आणि आरत करून नंतर गणपती बाप्पांचे विसर्जन करतात. भोळेवाडीतील सोये मंडळी आहे, त्यांचे गणपती बाप्पावरती आले, त्यांची पण आरत चालू झाली आहे.
प्रीतम साईडला, प्रीतम साईडला.
अनिल काका, अनिल काका, पाटणा करा, सगळे येणार. तुम्ही पाठी जाताना जाऊ शकत नाही. इकडनं इथून तिकडनं गेलात ना तुम्ही पाठी जाऊ जास्त शकत नाही, लांब ना करा.
मागे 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 मागे.
जा ना मागे मग.
अरे मग तू मागे घे, एकदम दिस मला दिसणार. हा दिस ते मागे गेलो.
गणपती बाप्पा,
खाली खाली ये, खाली खाली.
मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा.
हळूया हळूया.
अरे.
हे इकडे बघ संदीप, संदीप.
गणपती बाप्पा मोरया.
दाखव असं सगळे दाखव. मंगल मूर्ती
मोरया.
ए साहेबांनो हे
कॅमेरामॅन एक बाकी.
काय येत आहे अजून हे काय हे नको उडू, पाणी नको उडू.
जावा जावा, मोबाईल सांभाळा पहिला. हे सरक सरक अल्पेश सरक. मोरया मोरया.
अरे बुडवा बुडत नाही तुमचा. हे बुडवा मंगे ना, बुडवा बुडत नाही.
हे बुडवा. हे विघ्नेश, आपला गणपती कुठे आहे?
ए
कुठे आहे?
अरे पाणी उडतंय काय याच्यावर?
ए बुड. अरे नो.
पप्पा पप्पा पप्पा
कर एकदम क्रॉस कर. हा
पप्पा.
विजाचा पप्पा.
हे एक सुनील
चला गणपती बाप्पा मोरया बंद कर. हा मोरया.
ए.
हे बघा, गणपती बाप्पा विसर्जन करून आल्यानंतर चोर बघा हे तोशी चोरतात. गणपती बाप्पा विसर्जन करून आल्यानंतर इथे सर्व विश्रांती करतात आणि हे बघा नंतर प्रसादी केली जाते. सर्व बघा मिळून आनंदात प्रसादी करताहेत आणि प्रसादी करून झाली की सर्वांना इथे प्रसादी दिली जाते आणि सर्व मग आपापल्या घरी जातात. मित्रांनो, सर्व व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.